Now we are live.
हे कर हे करण दा नैतिकचा फोन नैतिक पाटील काय सांगू?
देख रे बाबू. हॅलो, हे इथे संदीप त्यांची हा
जा लवकर जा.
हा का कुठले
Okay, हला ना रे नाथ बकासूर.
करण मोबाईल राहू दे ना तर.
हॅलो हॅलो, कसा सगळी?
ये नाही चार्जिंग वाली
बरेच दिवसांची लाईव्ह होल्या. बाई बघ कसा फोटो करते.
तुळशी नाही.
भाविक भाविक शेट सोन्या पन्नास पन्नास नाद करायचं नाही. पन्नास पन्नास दावणीचा वाघ आपला चेतन दादा यांची रॉयल एंट्री. चेतन दा आतंक दाखवू नको. <laughs> दाद्या
अरे गाडी घेऊन म्हणजे तिथं
नमस्कार, तुम्हाला कॉल केलेला मगाशी.
हो, आम्ही पण जरा थोडे.
दारू कुठे
ये ये ये.
भाऊजा सुरेश बोल आता काय बोलायचं होतं बिंदास.
नाही काही नाही, आता नाही बोलत. बघ कसा बघतो वाघ.
अरे मॅच आहे होती का नाही?
तुझा नंबर दे ना. का रे भाई, गुगल पे करायचं आहेत का? हल्दीला आले. चेतन दा, चेतन दा आहे ना. असं बघा
भाऊजी बसा बस आहे ना बसा.
गाडीच्या बाजूलाच बंद बघा. दोन हजार दोन नाद नाही.
दे ग्लास चल भाई. भाऊजी
तर सगळी लोक आल्यान, मस्त नियोजन वगैरे चालले हल्दी न्यायचा.
आला कुठं? मी काही बोलत बोलत होतो
हे बघ दादाच्या बंगल्यासमोर मस्त बांधून ठेवले. आता थोड्याच वेळानंतर नेणार आहेत ना का दादा?
सांगता साडे सहाला म्हणा. ए जे जे काही नाही करी बिंदास पकड.
<laughs> सगळी पाहुणी मंडळी येतात.
हा मला जरा वाली
बायका बोलतो बरंच ना
मा एक नंबर सोन्याचा आपण भाऊच
भाऊच का? नाद करायचा नाही.
नाद बोला तर वायाच जाणार नाही आमचा.
एक नंबर. मग आजचा नियोजन कसा तुझा?
आजचा नियोजन म्हणजे हल्दीला आले
<laughs> हा तेच तेच.
बैलाला घेऊन हल्दीला जायचं.
न, मग जेवण बिवण झालं का? मी ते नियोजनाचं बोलता.
जेवून नाही झालं अजून.
ओके ओके चाल. <laughs> थांब त्या नको अंगू.
तू कट कर ना.
अरे बाबा हे लाईव्ह कटणं.
तिथे बसतो तो भाजी तिथे बसतो.
बाई या थंडा बियाला.
मला पाठी लागलेला ना.
विशाल दुक्कर भाई नमस्कार, कसास?
बोलवले.
हा वाढवले.
भाविक शेट तू थंड थंडा थंड होला के
जाऊ दे आता ते.
तिथे उभा राहा जागा नाही बरं.
हल्दीला आले हल्दीला. बघ कसा बघतय. सुरेश शेठ नमस्कार नमस्कार नमस्कार. वर्धम पन्नास पन्नास. अं, नाही रे काय आयडियाच ना, मी गेलोच नाही. अं, आमची पण म्हणजे नात्यातली चालत आहे ना, तिथेच काडीला तिथेच आले सोन्या. काडी गावामध्ये आले सोन्या, काडी गावामध्ये. आणि हे बघ सगळी जण आता लाईनीने येतात सगळी, जसं माहित पडतं ना तसं येतात सोन्याला बघायचा बघायला, सोन्याचा फोटो करायला. पराग भाऊ नमस्कार. चला बोला का बोलता आता. आता सगळे कमेंट्स वाचता तुमच्या. आज बाडीला शर्ती होत्या, कोनगावला होत्या, अजून नेरे पनवेलला होत्या, सगळीकडे होत्या, पण कुठेच गेलो ना. हाय भाऊ, हॅलो हॅलो. व्हाईट गोल्ड सोल्या किंग भाई काय खात?
जे बनावी जे
केसर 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 खाता भाई.
जुबान केसर दाणे दाणे पे लिखा है खाने वाले का नाम.
मग जेवण बिवण झालं का ना?
जेवलो.
आपल्याला सोन्याला का न्यायचा आपला हल्दीमध्ये आता
आता जास्त दहा पंधरा मिनिटं.
दहा पंधरा मिनिटांना लगेच का?
हम्म, चालेल.
मग आज फुल धमाल का?
सगळे धमाल म्हणजे धमा धमाल धमालवाली ना धमाकेवालीच माणसं आहेत ना सगळी आपली.
<laughs>
<laughs> तरी दादा नाही, दादाचा राईट आहे ना मी दादा नाही आली.
Okay okay okay. Hello Dipesh. असं असं
त्याचं चेतन दादा धरम दादा ते आपलं.
हम्म हम्म
हे अर्धी हे मला घेत नाही युट्यूबला.
बटन शेट.
जैन ना आपलाच माणूस होतो.
हा ए भाई संकेतला द्या गे भाई. बाकीची ना पूर्ण व्हिडिओ ना एक नंबर पुके संपूर्ण हल्दीची. मी तर आता थोड्या वेळाने जाईन, पण आपल्याला बाकी सगळा सपोर्ट असेल आपला बाईचा, बाईच्याच. हे सगळे व्हिडिओ काढा का मस्त. आणि ओके, आणि कुठल्या चॅनलवर पडेल आपली व्हिडिओ? सोन्या पन्नास पन्नास. ओके, त्याच्यावर पडेल ना, तर यूट्यूबवर बघायला विसरू नका. एकदम भारी आज सोन्या नाचून दाखवणार आहे.
फोटो एडिट करून दे याला नंतर.
हम्म थंबनेलसाठी ना.
खा रे खा. सात कोण मी
का का सोन्या
खाडीला इथं हल्दीन पण आव ना यो बाई सोन्या आली ना सोन्याच्या बदलाला ना आली तिथं सोन्या पन्नास पन्नास.
बाई काय बोलता बाकी? जेवण बिवण झालं का ना तुमचा?
बाबांना जेवण झालं का ना? कमेंट दिसत ना, कमेंट I think of झाले का ग? पराग भाई, हा परागची दिसायला लागली भाई. लाई चालू आहे ना? बटन मैसुरी आहे का किल्लार आहे भाई? बटन मैसुरी आहे का किल्लार आहे? ओके भाई, मी आताच जेवलो आणि हल्दीच्या निघतच होतो तेवढ्यानं आपल्या भाविक भाईचा फोन आला होता, सोन्या पण आले. अरे वर चला भेटून जावा, बरेच दिवस भेट पण नाही झाली आणि आपले सगळे मित्र भेटले. आता बिचारे जेवलो ना, आता जेवायला जाणार आहेत थोड्याच वेळानंतर. बटन क्रॉस आहे वाटतं नक्की. आता थोड्या वेळा थोड्या दिवसानं आता मी माझा कमबॅक झाला ना तर मग तुम्हाला सांगता बटन मैसुरी आहे, किल्लार आहे का कुठला मिक्स आहे सगळं सांगेन.
मासे आले हळदीला पेशल.
तुझं झालं का जेवण भाई?
हॅलो
आत्ताच हल्दीशी जेवलो.
हॅलो.
अरे भाई त्यांनी का बोलता पीस भाई मगाशीच ना अं, जेवत होतो जेवत होतो भाई, आऊसाच दिला त्यांनी. अं, का बोलतान अं, डाल मस्त दिली ती, मटण आऊसाच दिला. मग त्यानंच काम चालवलं. बरं आता परत ब- दुसरी या टा दुसरी टाटली येताना परत जेवायला बसता तवऱ्यान सोन्याला. व्हिडिओ बनवत जा बाबा, मुलाखत घेत जा. अरे कुठं मुलाखत घ्यायला आली? अं, काय बोलता परमिशनचा अड्डा नाही ना, त्याच्यामुळं उगाच नको. सचिन पावशे किंग शंभर टक्के. सचिन पावशेच्या मुलाचा काल बर्थडे होता, त्याला पण वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. भाई आज <laughs> रंगत आहे नाही रे भाई, मी फक्त आणि फक्त कोल्ड्रिंक पितो. एक्याने तरी बोलावं का माझ्या तोंडावर अशी या केले का, मला कोल्ड्रिंक पण जडतं एकदम. काय बोलता ना तो एकदम नाजूक नाजूक कसं बोलता ना तसा हो मी. दीपेश भाई, दीपेश पालेकरचा नाद नाही. वर्धनची गाडी पडली नाही रे, काय आयडियाच नाही, मी गेलोच नव्हतो. घेतली का आज? अरे चहाला तुम्हाला बेवडत ना वाटत मी. अरे आवरा स्वच्छ सुंदर पोऱ्या. ठीक आहे, एन्जॉय. नाही रे भाई, ना दारू बिरू ना पित मी. सागर सागर भाई नमस्कार. भाई किंग बिंग नाही रे भाई, तुमच्या सगळ्यांचा प्रेम हो, बाकी काही नाही. आणि या महादेवाच्या नंदीच्या आशीर्वादामुळे आणि तुमच्या सगळ्यांच्या प्रेमामुळे आहो. अरे जयेशदा पण आले ना तिकडे, काहीच ना म्हणून तर असा उलटा हो. हा नको तुमच्याकडे काहीच दाखवीत ना. जीव आहे सोन्या पन्नास पन्नास शंभर टक्के. दोन हजार दोन गाडीचा नंबर.
बाजू वरून बाजू करत.
पाणी टाक थोडं.
बघतो बघा कसं बघतं डेंजर ना काय. चेतन भाई नाही रे नाही. ही बघा आता कशी लाईनिंग गर्दी झाली, तरी अजून समजलं पण नाही. आता हल्दीला नेलं ना. अबे जयेश दादा पण आले. जयेश दादा नमस्कार.
आता आपली गाडीची पुढे व्हायला एक ना शिंदे यायला.
<laughs> सचिन पावशी शर्तीन नाही का आज? नसेल गेला काय माहिती, काम जायला लागतं ना भाई. भाई नाही रे माहिती, नाही माहिती. सचिन पावशी दीपे जेवण झालं का? <laughs> काय माहिती, no idea, no no idea, no idea. भाई झालं का जेवण? हो भाई झाला, आताच जेवण झाला. चेतन दासा ये कोण इथे जेवतान, चेतन दासा जेवतान सगळी लाईनीन.
मला आहे ना आजचे दिवस फेमस कर ना बाबा कर.
भाई बस क्या बाकी भाई है भाई, जेवलास ना तू?
मग ना पोट भरून जेवल्या ना अगं नाही.
जास्त जेवायचा का ना टेन्शन घ्यायचा ना भाई. भाई भाई कुठलास? अरे आगाच काय जवळचाच ना काय. मग मग का बोलतो सोन्याबद्दल, बोल दोन एक शब्द.
नावच नाही ना. आता सोन्या म्हणजे दादांच्या घरा पंधरा वर्ष आम्ही तिथे दादांचे खासा आहोत.
असं असं असं.
मग पंधरा वर्ष करले दादांचे दर्शन.
ना मी चाललो तर
हम्म.
सोन्या भावातला खोटारले सोडला, त्याच्यानंतर दादांचे तसं.
हा तुम्ही नाही दिसले
डेंजर थंबनेल ठेवले रे सुरत दानी, थंबनेल डेंजर ठेवले हो.
मग इथेच ताजा ताजाच करलेलं ना भाई.
त्याला दादा दादा थंबनेल बनवले बघ, त्याला थंबनेल ठेवले. आलाय हळदीला खाटी गावात असं टाकायचं ना सुरत दा.
भाई काटेगाव नाही. अरे मग ते कमेंट तर करतील ना लोक, कुठे आले नक्की हल्दीला. <laughs> भाई भाऊ प्लीज रिप्लाय दे. सोन्या मथुर कधी एकत्र पळणार आहे? अं, नाही काय आयडिया, बट लवकरच आपलं सँडी दादा नियोजन करतायत.
सबस्क्राईब कर भोसडीच्या चॅनलला.
घे ना, कर ना.
कुठं आहे व्लॉग ची वाट बघत असतो.
तू पण कोण ना भाई,
नाही रे भाई काय सांगू, अं, कामान आवरा बिझी आहे आणि त्याच्यामध्ये ना आपल्याला अं, अड्ड्यामध्ये पण जरा परमिशन, अड्ड्याला आपले परमिशन नसतात ना, त्याच्यामुळे जाऊन
बघ
जा बोलायला पण जेवण खाऊ ना, बोलायला
उगाच नको म्हणून. चेतन भाई नाही माहिती. चेतन भाई अं, जसं अपडेट भेटेल ना सांगेन, शंभर टक्के सांगेन.
सबस्क्राईब कर भाई त्याला. चॅनलला सबस्क्राईब Suraj datilkar. जेव्हा पोगो दिसतो बघ, यो पोगो, यो पोगो,
कुठे चुप रे, काही पण नको बोलू. लोकं बघतात.
हे बघ, हे बघ आपण बी दिसेल बघ, हे बघ यान
हे बघ कसं वाघ आहेत.
अरे
ऐक ना, लाईव्ह
गोल्डन मॅन सूरज. अरे ना भाई खोट्याच्या नाही आहेत त्या भाई, खोट्याच्या नाही आहेत,
सबस्क्राईब कर Suraj datilkar. हा
खोट्या आहेत रे खोट्या आहेत नाही म्हणजे ही का ते.
सबस्क्राईब केली रे मी पहिलेच, हे बघ पहिलेच केली.
बाकी हे बघ छत्रपती शिवाजी महाराज.
एरिया.
भाई मिथुन दाचा नाद नाही का? रवी ठोंबरे, <laughs> रवी ठोंबरे पण आहे काय? रवी भाईचा नाद नाही काय? दोन दोन बापाचा पोरे भाई, टकलू शेट रवी. हा रवीला पण जेवण येईन भाई. कसा ना काय
भाऊजीला दाखव, आपले भाऊजीला सगळे.
सगळे नियोजन नियोजन करणार आहेत का सगळी जण. दादाचा नाद ना, दादानी अगोदरच माझी गाडी दिसायची अगोदरच फोन केलता, बोलते अले ग भाई जेवण वगैरे चालू आहे चेतनदाचा. नाही तिकडे ना दाखव. नाही नाही हे बघा कसं जिथे जिथे सोन्या दिसेल ना असेल तिथे असं फोन आपल्याला निघलेले दिसतीलच. आनंदाचा क्षण जे कॅप्चर करायसाठी. नाही रे भाई, मी तुम भाई असं काय बोलतो तू.
Suraj, हे Suraj, भाऊजीला दाखव भाऊजीला.
भाऊजी सगळे नियोजन करता बिचाऱ्यांचं जेवणाचं वगैरे सगळं चालू आहे. नाही भाई, अं, सात आठ दिवस झाला अड्ड्यानंच ना गेलो ना कुठंच. आणि लकीली आता इथं आलतो आणि आपला सगळ्यांचा लाडका चतुर्थ हिंद केसरी मोठा सोन्या पण दिसलेला आहे.
आम्ही यांच्या भाजी खाली रस्ते.
सर चला बरं जाव, हा, बरेच दिवस आलो नाही, लाईव्ह तरी यावा बरं वाटेल.
मी झोपलो असाच मार.
हो हो बबलू पाटील शंभर टक्के लवकरच येणार आहेत.
आले तुझी आजची
घाटावरून येईल येईल मथुर येईल ना, लवकरच येणार आहे.
अरे कितना होईल?
कोणत्या गावात आहे? खाडी गाव, खाडी. यायचं असेल ना बघायला तर लोकेशन देता, पटापट या सगळे. भावा लगीन झालाय का तुझा? का करतो या वर्षी? भाई दुसरं लगीन करायला लागेल. एक अं, माझं पहिलं लगीन झाले ना, पोऱ्या पण आहे मला पाच वर्षाचा, चार वर्षाचा. हे बघ दीदी, बघ दीदी, काय नाव आपल्या बाय बैलाचं नाव काय आपल्या? हा
काय आहे? कोण आहे सांग.
<laughs> सोन्या. लास्त लास्त बिचारी बघा कशी भारी आहे ना ग दीदी. दीदी काय खाते? बघा बनिटीत एक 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 नंबर ना ग. छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवड आहे बघा सोन्याची.
कोण आहे?
सोन्या बैल खाडी गावात, खाडी गावात आहे, खाडी गावात. नाही रे भाई, हल्दीला आले म्हणून तुम्हाला असं दिसता, नाही तर बाकी भाई मी गरीब आहो. तुझं गाव कुठलं? माझं गाव अंतरली गाव, डोंबिवली ईस्ट मध्ये.
दीडशे जण बघता ना सगळे आहे करा. बघा दीदी कशी भारी आहे ना काय. छोटा सूरज एकदम रॉक. छोटा सूरज येणार थोड्याच वेळानंतर, तुम्हाला दाखवतो. तिथे जर गेलो ना हल्दीन सोन्याला, आता लगेच नेला ना तर लगेच दाखवीन. आणि नियोजनाचा बादशाह इकडं जयेश दादा पण आहे, सगळीच आहेत. सेलिब्रिटी सोन्या पन्नास पन्नास शंभर टक्के. <laughs> रिप्लाय तर दे. अरे भाई बोल ना, बोल बोल. जयेश दादाला विचार सोन्या बकासूर एकत्र कधी बोलतील. जयेश दादा तर खाऊ पण छोटा सूरज दाखवलं भाई, थोडासा लांब जायला लागेल, हल्दीपासून थोडासा लांब आहे ना त्याच्यामुळे. <clears throat> आणि मी इथं वायफाय वर कनेक्टेड आहे, त्याच्यामुळे इथनं जाऊ पण शकत नाही. चला आता थोड्या वेळानंच लाईव्ह एंड करता. आणि हा जाता आता आणखी एक सांगता, उद्या माझा बड्डे आहे, त्याच्यामुळे उद्या पण लाईव्ह यावं आपण. दुपारनंतर म्हणजे संध्याकाळी लाईव्ह यावं, संध्याकाळी बोलूया बराच काही. <clears throat> आता तुम्हाला दाखवता इकडं बघा किती जण आली लाईनीन. आता इथं बघायला जागा नाही बाई. हे बघ किती जण आल्या बाई. बाई कुठच्या नाही रे बाई तू? आईचे गावात नाद ना बाई तुझा. मग जेवला वेलास का तू? का? अरे बाई, अरे धन्यवाद धन्यवाद भाई. हे बघ इकडं पण आपलं भाऊच भेटायला लागलं सगळी जण. हॅपी बर्थडे इन ॲडव्हान्स. धन्यवाद धन्यवाद बाई. उद्या उद्या यावं आपण ला. धन्यवाद मिथुन दादा, धन्यवाद दीपेश सेठ. काही जण येतात बाई. आता आपण थोड्याच वेळानंतर जाणार आहोत. राजन जाधव शेठ धन्यवाद. <clears throat> उद्या बाई, उद्या उद्या या सगळे या घरा बाई, पार्टी करू आपण. काय बोलता? हा ना बाई या ना, काय बोलता? टापना टाकली. <clears throat> टाप टाकल्यावर जा ना, ना उचलील. साईनाथ पाटील शेठ धन्यवाद धन्यवाद. अपराजित बैल सोन्या मथुर इतिहास लिहिला जाईल शंभर टक्के. नाईन टू नाईन टूची मुलाखत घे शंभर टक्के भाई. आपली सगळी विशाल विकास शेठ सगळी आपलीच आहेत भाई. कवा पण जेऊ शकता तुम्ही, सांगाल तेव्हा. उद्या छोटा सूरज सांगतो, फोटो टाक. ओके, उद्या उद्या तुम्हाला बघायला भेटेल ना भाई. छोटा सूरज सगळी सगळीच बघायला भेटेल भाई, सगळी फॅमिली असेल. हा ब्लॉग बनवू.
हम्म, ठीक आहे, चालेल. मित्रांनो, लाईव्ह इथेच एंड करता. अं, छोटासा व्लॉग बनवता आणि दाखवता आपली सगळी कोण आहेत ना सोन्या फॅन क्लब, त्यांना सगळ्यांना दाखवता. चला भेटतो उद्या. अं, उद्या लाईव्हला भेटू आपण याच वेळी आपल्या घरी डायरेक्ट. बटन पन्नास पन्नास अं, इथं गोटेवरती आहे सोनार पडायला. भाऊ बनव ब्लॉग. ओके ओके ओके, ठीक आहे, चालेल. ब्लॉग बनवता आणि बाकी उद्या सकाळी अपलोड करता. तर चला, bye bye. Okay, bye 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 bye. उद्या भेटू हा लाईव्हला.